राज्यातील सुमारे सव्वा तीन लाख बोगस पीक विमा प्रस्ताव रद्द करण्यात आलेत. पिकांची प्रत्यक्ष लागवड न करता केवळ कागदोपत्री लागवड दाखवून भरपाई लाटण्याचा प्रकार सर्रासपणे सुरू होता. त्याचा पर्दाफाश झाल्यानंतर शासनानं कारवाईचा बडगा उगारलाय. पाहुयात याविषयीचा एक खास रिपोर्ट. शासकीय भूखंडावर पिकाची लागवड, अकृषक जमिनीवरही लागवड, नुकसान शेतकऱ्यांचं, फायदा विमा कंपन्यांचा. पीक विम्याचा हप्ता आणि भरपाई लाटण्यासाठी रंगवण्यात आलेले हे कागद आहेत. म्हणजेच लागवड किंवा पेरणी करण्यात आलेल्या पिकाची केवळ कागदोपत्री नोंद दाखवून बोगस पीक विमा उतरवण्यात आला होता. कांद्यासह इतर अनेक पिकांचा बोगस पीक विमा उतरवण्यात आल्याबाबतच्या बातम्या झी चोवीस तासनं लावून धरल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान पीक विमा योजनेतल्या गैरव्यवहारांना पायबंद घालण्यासाठी कृषी विभागाकडनं काही जिल्ह्यांमध्ये तपासणीची प्रक्रिया राबवली गेली. त्यानंतर संशयास्पद ठरलेले तीन लाख बत्तीस हजार प्रस्ताव शासनाकडनं रद्द करण्यात आलेत. हा आकडा आणखी वाढण्याचीही शक्यता आहे.
ज्यावेळेस प्रत्यक्ष आपण थोडीशी पाहणी केली तर काही पिकांच्या बाबतीमध्ये पेरणी क्षेत्रापेक्षा जास्त विमा संरक्षण आढळलं. काही ठिकाणी लोकांनी शासनाच्या जमिनीवर विमा काढल्याचं निदर्शनास आलं. काही ठिकाणी दुसऱ्याच्या शेतीवर त्याच्या परवानगीशिवाय माहितीशिवाय विमा काढल्याचं निदर्शनास आलं. काही ठिकाणी मंदिरं आहेत, मस्जिद आहे, अशा प्रकारे जे ट्रस्ट आहेत किंवा सामाजिक संस्था आहेत त्यांच्या जमिनीवर विमा काढल्याचं जे आहे ते निदर्शनास आलं. काही ठिकाणी अकृषक जमिनीवर म्हणजे जे येणे जमिनी ज्या आहेत नगरपालिका क्षेत्रात, महानगरपालिका क्षेत्रात, तर त्या ठिकाणी निदर्शनास आलं. मग त्या संदर्भामध्ये थोडीशी तपासणी सुरू केली तर आणि त्या तपासणी अंतर्गत अशा प्रकारे ज्यांनी गैरप्रकारे विमा योजनेत सहभाग घेतला आहे असं खरीप दोन हजार चोवीसमध्ये जे एकूण अर्ज होते आपले जवळपास एक कोटी सत्तर लाख, त्याच्यापैकी जवळपास तीन लाख तेहतीस हजार अर्ज हे रद्द करण्यात आलेले आहेत.
पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी केवळ एक रुपया विमा हप्ता भरावा लागतो. उर्वरित रक्कम अंदाजे तेरा हजार रुपये शासनामार्फत भरली जाते. पीक विम्याचा अर्ज दाखल करण्यासाठी नागरी सुविधा केंद्राकडनं प्रति अर्ज चाळीस रुपये शुल्क वसूल केलं जातं. त्यामुळे या घोटाळ्यात फक्त शेतकरीच सहभागी असल्याचं म्हणता येणार नाही.
बेसिकली याच्यात म्हणायचे तर थेट शेतकऱ्याचा याच्यात सहभाग आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल, कारण शेतकरी नाही म्हटलं तरी आपल्या राज्यामध्ये जवळपास एक सात कोटी शेतकरी आहेत. म्हणजे चौदा कोटीची लोकसंख्या म्हटली तर पंचावन्न टक्के लोक शेतीवर आधारित आहे, साठ कोटी लोक शेती करतात. जमीनधारणा जर म्हटले जवळपास एक कोटी एकाहत्तर लाख एवढे आपले खाते आहेत, जमिनीचे शेती खाते आहेत आणि त्याच्यापैकी लोक भाग घेतात. तर आता एक कोटी सत्तर लाखामध्ये आम्हाला हे तीन लाख चार लाख लोक अशी बोगस सापडलेली आहेत. ही एक मोडस ऑपरेंडी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जसं म्हटल्याप्रमाणे जे काही सामायिक सुविधा केंद्र आहे त्यांच्यावर शासनाने जबाबदारी टाकलेली आहे की त्या ठिकाणी त्यांनी हे कागदपत्र तपासावं, तो विमा अर्ज योग्य आहे की नाही ते बघावं.
दोन हजार सोळा पासून सुमारे त्रेचाळीस हजार कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना हप्त्यापोटी देण्यात आलेत. त्यातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सुमारे तेहतीस हजार कोटींची भरपाई मिळाली आहे. त्यामुळे पीक विमा कंपन्यांना देखील या योजनेतनं मोठा फायदा झालाय.
पीक विमा घोटाळा हे एक मोठं रॅकेट आहे. राज्यातले शेतकरी पीक विम्यासाठी अर्ज दाखल करतात, मात्र याच शेतकऱ्यांना हाताशी धरून पीक विमा कंपन्या शासकीय निधीवर मोठा डल्ला मारत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होऊन संबंधितांवरती कारवाई होणं देखील आवश्यक आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.
Zee चोवीस तास.